आव तोडवा की कना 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 जरा.
अगे कना कना तोडवते दिसते
हा, पायात बळ आहे का नाही तुमच्या?
हा तोडवतोय दिसते ना तुला.
तोडवा. असा मळ निघला पाहिजे खळा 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 खळा. कणा कणा तोडवायचं नाही यावायचं. या घुसा पाण्यात आता.
पाण्याचाच गेला लय तळ खाली आहे बघा, महापुरुष तळ आहे.
कसं मळ झालाय निसता ह्याचा.
लय मग झालाय.
लय मळ झाला या बेडवरची आहे या. मी तर वरी जर्की घालते. झाली ती बघा बँकेकडे धुवून आता सगळी एवढं राहिलं.
अगं ही रग पिळू लागायची की तवर चालली तुझी.
कुठं जाती या? हाय की हिथं.
येतो पवायला
नाही येत पवायला, शिकवता का?
जा पवायला, बाकी लांब होतं पाणी आहे, तिकडे बघा तिकडे पाणी आहे.
कना कना चांगलं ही पळ करा.
एक नंबर धुतलंय माझ्या का तुला धुहे येतच नाही.
नाही माझ्याकडे येत नाही, मग कसं आलं नाही पळत वहीचा?
मग
मला घेतल्याशिवाय मोहर
एकट्याला धुहे येतं का?
एकट्याला येत नाही. मी गड्यासारखं गडे की तुम्ही.
धर.
बघा तिथनं तुम्हाला वर येईल येईल यावर.
अगं खपरे येते पायात बुडल्या तर पुन्हा अवघड होऊन बस, पुन्हा दवाखान्यात पैसा लागायला लागला.
होय,
कळलं का तुला?
नाही कळलं मला.
तुला कळत नाही काहीच का?
चांगलं पिळा, इकडून मी पिळते तिकडून पिळा.
ए
कसं पाणी गळतंय बघा, वाळतंय या. काल कडक झार ऊन पडलं होतं,
आणि आज पण पडणारच आहे आता ऊन.
का माहिती ऊन पडतंय का राहतंय.
4 वाजेपासून कडक झार ऊन आहे.
आणि मध्येच पाऊस आला म्हणजे बोंबलत बसायचं.
पाऊस कसा येतो? आपलं धुणं वाळू घालायचं म्हणून आज पाऊस येत नसतो.
येत नाही.
वाळल्यानंतर पाऊस येणार. अरे वाळू घालायला लागतो की आता.
आता टाका की वाळू घालता का?
हं धु धु
मी ते धुवा का मग तोवर? का येऊ वाळू घाला लागाय?
ये
तुम्हाला येतंय वी एकट्याला माझ्याशिवाय.
एकट्याला यायला काय झालं?
इकडे वर या, वर या. असं ब्लँकेट घ्यायचं बघा, असं गळ्यात घालायचं ना असं चालायचं. हा धरा येत ना जरा.
लय उची आहे सगळे कपड्या बघून जावं लागतंय. एकाच जागेला जर घुसली तर रक्ताबळच करते.
अहो घाला की वाळायला.
इकडे सर.
हा
हा दसरा आला का हिले कुठं नाही.
पांघरायलाच घ्यायचं नाही या. म्हणजे दसरा आलेला बी कळत नाही, गेलेला बी कळत नाही. बँकेटच बँकेट आहे. न्याताई विकून आला धुवायला इथं जाते ती कमर मोडून आमची.
चल.
टाका.
हो.
वाळतंय मस्त.
आता खट वळते, जागा बी लय भारी हा. तयाचं नवीन बांधकाम झालं, ते कपडे वाळू घालायला आपलं बरं झालं.
बरं झालं, पण चाला येत नाही. पडलं तर थोबाडच फुटायचं.
का होत नाही, खायचे दोन भाकरी त्याला काय.
भाकरी बिना भाकरी खाता कोण आहे?
जादा खायची आहे आता, काम लय केले म्हणले, एक भाकर जादा खायची. तो कसारते.
इथं चिटकून चिटकून घ्या. चांगल्या घड्या मोडा त्याच्या, घडी पडून ठेवू नका. म्हणजे वाळतंय कडक, नाहीतर लय अवघड आहे.
उद्या घट बसायचं तर आज बघा आम्हाला बनलंच नाही, आठवडाभर झाले सारखी कामं जाईल. आजचा दिवस आता धुणं पाण्यात आहे. दमान चाल, पायात कपडे घुसल.
घरी तुटलेला अंगी लागला असतं का बा?
घरी पाणी आहे का चांगलं इथं?
पाणी चांगलं नाही, पण घालाय वाळाय तिथं पुढे जागा नाही. बँकेटाचे बी दोरकांड निघले रे मुलं.
बँकेचं काम आहे, 10 वर जाईल बँक.
ही नाही 10 वर्ष झालं, याला 4 वर्ष व्हायचे ती पूर्ण अजून.
मग एक जुन आहे की सगळे?
एक जुना आहे की. तुम्हाला दावते की बघा कुणाच्या कुठल्या लग्नातलं आहे ते सांगते तुम्हाला. हो का गावलंच बघा.
तुझ्याच लग्नातलं आणि कोणाच्या?
ही माझ्या लग्नातलं आहे बी, हे हाय दिराच्या लग्नातलं. बघा फाटलंय पण अजून जपून ठेवते ती, हातराय लागतंय मग.
अगं मग द्यायच तळ्यात फेकून.
हा फेकून मी दिलं तर म्हणाल की एक दिवस धुणं द्यायला गेली की दिलं फेकून माझ्या लग्नातलं बँकेट. काय करायचं बाया, तर त्याचं आपलं त्यांच्या त्यांनाच राहू दे. माझ्या माझ्या लग्नातलं दावती की मी अजून तुम्हाला. कसं धरता या सरळ तुम्ही धरणार आहात, धरा.
आता वाळते ती. इकडे या जरा आता. मोठं बँकेत टाकूया की. ही सगळ्या बँकेटात एवढंच मोठं आहे बघा. ही हाय आमच्या लग्नातलं. उचलता उचलत नाही. रेड माझ्या रेड माय हो का. ह्याला आता किती 7-8 वर्ष होत आली, 8-9 वर्ष. तर डिसेंबर मध्ये 8 पूर्ण होते ती. तर अजून हायच बघा बँकेत.
पड्या जात पड्या बारकीच्यात घाल.
घ्या पड्या घ्या. तुमच्या माग मला चालायचा तर वेळ आली.
सगळ्यात मोठा आहे. झाड असल्यामुळे आहे. पाताळ असतं ते.
लय झाड होत. पहिल्या दोन धुण्याला तर वैताग जीव आंबून जायला त्याची डिझाईन सकट घेतली गेली ना बा.
उचलत नको.
पडली असते अहो मी. तुम्ही लगेच दिलं फेकून मी. खाली उतरते वैशी.
आता ऊन कडक पडलं की सगळं काम मोठं होतं.
वाळतोय.
पायच गोष्ट हे दणक्यात. बरं झालं नाही तर रक्तबंब झालं असतं.
नीट बघून करा की परत म्हणता बायकोनं जाच लावला म्हणून झाला. काय आहे तुमच्या तोंडाला? दगड लय गोडायची पण. मी म्हणती बुचकी बी आणावी ती इकडंच आता. बँकेट बघा, 2 4 5, अगं सहावं बँकेट आहे अजून. अजून हाय का संपलं वाटतंय मला.
संपलं.
संपलं आता, हे शेवट आहे. ही हाय दिराचं बँकेट आता पांघराय घेतलेलं. इथंच टाका आता. कुठं जाऊ त्याला चालत घेऊन मी. वाळू नाही बसू ह्या बँकेटाला. पाणी राहिलंय पण अहो ह्या बँकेटात थोडं.
खाऊ दे पूर्ण आपोआप वळते.
तिथे तर नीट करा.
वरण गळायचं ते निसरून पाणी.
त्या बँकेटावर गेलं.
जाऊ दे की मग वाळतंयच की.